कुठं पाळा ते पंडित महाराजच तुला जाऊन देणार नाही.
हा,
पुतळं कसलं त्यांच्याकडं, त्या पुतळ्यामध्ये तुला पुतळा करून ठेवीन.
मला माहिती, मलाही माहिती.
अरे बाबा, वाईट दिवस गेले त्यांचे, चांगले दिवस आले म्हणा बाबा.
हा, चांगले दिवस आले आज. त्यांचा पहिला दिवस आहे.
बघा, जसा आमचा हा गोंधळी नाचन ना त्या पद्धतीने पांचाने नाचायचं.
हा हा.
बरं का, हे देवीची पाच भूते बरं का.
ए भूत नाही बाबा, बघते ते
अरे भक्त भक्त बरं का, ह्यांना मला जाऊ नका, जागा थांबा बरं का.
एका जागेवर थांब.
गोंधळी बुवा, जशा मगाशी पाच पावलीला सवासणी होत्या आहे का नाही, जसा सवासणीला मान तसं हे पाच भक्तांना देखील मान आहे.
हो, ते हे मान आहे.
तुळजापुरामध्ये आई जगदंबीचा काकडा पाजळला आहे. पंढरपुरामध्ये सुद्धा विठ्ठल रुक्माईच्या मंदिरात काकडा पाजळला आहे. जेजूर गडावरती सुद्धा काकडा पाजळला आहे, दिवट्या पाजळला आहे.
हो,
तसंच आपले पाच भक्त ह्या दारामध्ये भक्ताच्या काकडा पाजळण्यासाठी आलेले आहे.
हा
एक नंबरचं देवत कोण माहिती का?
कोण आहे?
बघा एकदम सगळा लाल डेंजर आहे.
डेंजर आहे.
हे कोण आहे माहिती का?
त्यांनी तीन तीन रंग असल्यात, एक भगवा, एक पिवळा, एक पांढरा आहे.
तीन रंग ते कोण आहे माहिती का? ते कोण आहे माहिती का?
कोण आहे?
कोण आहे माहिती का?
कोण आहे?
सैराट मधला कोण माहिती त्याला? परश्या.
अच्छा, आरती कुठे?
लाडू बांधायला गेले बाबा.
असं
हा, लग्नाच्या आता ना लाडू तयार झाले.
दोन नंबर
लग्न भाभीचा सल्ल्या
हडकला हडकला.
हाडागला त्याच्या मनात लय खाऊन तब्येत कशाला करायचं, झटका निघालं अटॅकचं.
हा बरोबर आहे.
आपलं सड पातळ राहिलं बरं आहे. तीन नंबरचा जोर कोण देव कोण माहितीये का?
ते कोण आहे?
ते अशोक सराफ आहे.
हा
आणि पलीकडच्या पंडित काय म्हणतो माहितीये का?
पंडित. काय
बाई वाडेवर या,
चला.
पुतळ तयार करायसाठी ते निळे फुले आहेत.
हा हा ते कोण आहे माहितीये का?
आणि हे पाठीमागे कोण माहितीये का? ते छोटा हत्ती.
नाही नाही,
मग
तो छोटा हत्ती नाही, तो फॅन्ड्रीतला जब्या.
कोण आहे? अरे बाबा, ही कलियुगातली नावं झाली, आता सतीयुगातली नावं सांगायला पाहिजे.
आता म्हणजे सतयुगातली. हा
एक नंबरचं देवत जर म्हणतात, उभ्या महाराष्ट्राचं कुळ दैवत असलेली आहे तुळजापूरची भवानी माता.
कोण आहे? भवानी माता.
आईचं कपाळ फार मोठं आहे. भक्ताचं रक्षण करण्यासाठी शिवाजी महाराजांना तिने तलवार दिली, ते प्रसन्न करून घेतलेलं आहे. हे का नाही?
हा दोन नंबर.
मांढरची काळूबाई दोन हजार पाच मध्ये तिने सिलेंडर फोडलं होतं का आठवतं सगळं.
हा त्यामुळे ती बकरी कोंबडी बंद झाली, अंडी बंद झाली,
लोक तिथं ले जाऊन करत होते, म्हणून तिने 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 दाखवला चमत्कार.
आई हडकली.
आता तिने जाग्यावर आली का नाही आली? करणारी करत्या जातेच बाबा, कारण की चियाड्याला खायला द्यावंच लागतं.
तीन नंबर कुठे या?
दैते काम करतात, ते कोण करणार आहे? ते आरामशीर बसलेले आहेत.
हे कोण आहे?
कुठले मधले नाही का?
हा तीन नंबर
आता ते बाबा मला त्याला काय वाईट बोलता येत नाही, पण ते लय नादिक देव आहे.
कुठला आहे?
ते जेजूरचा खंडोबा आहे,
साडेपाच बायकाचा धनी
खंडोबाला आहे, त्याची एकच आहे.
आहे ना?
हा, नाही तर तुला जोडून काढीन.
चार नंबर.
तो कोण आहे माहिती का?
हा.
ते खारोड्याचा मसोबा. त्यांना गुलाल लावा. त्यांनी अख्खा मुळशी खोरं तापून धरलेला आहे.
ते देव काय करतो?